तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
चिकोडी इंदिरानगर मधील राहत्या घरी कर्जाला कंटाळून युवकाची आत्महत्या. कर्जबाजारी झालेल्या युवकाने कर्जाच्या तगाद्याला कंटाळून मंगळवारी दिनांक बावीस रोजी पहाटे इंदिरानगरमधील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. अनिल रामू जाधव वय वर्ष बत्तीस असे मृत युवकाचं नाव आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की मृत अनिल याचा पाच वर्षापूर्वी विवाह झाला होता. वडील नसल्याने आई, पत्नी व दीड वर्षाचा मुलगा यांच्यासह इंदिरानगर येथील आपल्या राहत्या घरी राहत होता. अनिल याचा दाबेलीचा सरकारी दवाखान्यासमोर गाडा होता. त्या कामावरच त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता. तो I P L बॅटिंगमध्ये गुंतला होता. त्यातूनच I P L batting खेळत असताना मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे तो कर्जबाजारी झाला होता. कर्जदाराच्या वसुलीच्या तगाद्याला कंटाळून त्यांनी काल मंगळवारी राहत्या घरी स्वयंपाक खोलीत जाऊन गळफास घेतला. सकाळी सहा वाजता त्याच्या पत्नीने गळफास घेतल्याचं निदर्शनास आल्याने आरडाओरडा केला. त्याच्या निधनाची बातमी समजताच त्याचे कुटुंबीय आणि नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. चिकोडी पोलीस स्थानकाचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दुपारी शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं. चिकोडी पोलीस स्थानकात घटनेची नोंद झाली आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.